मी केलेली सहल. सहल म्हणजे शिक्षणासोबतच आनंद देणारा अनुभव. निसर्गाच्या सानिध्यात काही क्षण घालवणे, नवे अनुभव घेणे आणि मैत्री दृढ करणे यासाठी सहलींचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. मी केलेली सहल माझ्यासाठी एक संस्मरणीय अनुभव ठरली. आमची सहल होती माथेरान या थंड हवेच्या ठिकाणी. ही सहल शाळेच्या वतीने आयोजित करण्यात आली होती. आम्ही आठवीच्या वर्गातील सर्व विद्यार्थी आणि शिक्षक मिळून एका खाजगी बसने पहाटे सहलसाठी निघालो. सर्वांच्या चेहऱ्यावर उत्साह आणि आनंद स्पष्ट दिसत होता. गाणी, खेळी, हशा मस्करी करत बसमधील प्रवास कधी संपला ते कळलेच नाही. माथेरान हे रायगड जिल्ह्यात असलेले एक सुंदर, प्रदूषणमुक्त आणि निसर्गरम्य ठिकाण आहे. गाड्यांची वर्दळ नसलेले हे गाव आपल्याला एक वेगळीच शांती आणि हवेतला ताजेपणा देते. आम्ही माथेरान स्टेशनवर पोहोचल्यावर तेथून घोड्यांवर बसून आणि काही अंतर पायी चालत आम्ही हॉटेलमध्ये पोहोचलो. तिथे थोडी विश्रांती घेतल्यानंतर आमचा निसर्गदर्शनाचा कार्यक्रम सुरू झाला. सर्वप्रथम आम्ही पंढवळी पॉइंट पाहायला गेलो. तिथून दिसणाऱ्या डोंगर रांगा, दरी आणि घनदाट जंगल हे दृश्य अत्यंत मनमोहक होते. तिथे थोडा वेळ थांबून आम्ही फोटो काढले, निसर्ग सौंदर्याचा आनंद घेतला. त्यानंतर आम्ही लुईस पॉइंट, इको पॉइंट आणि चॉकी पॉइंट अशी इतर ठिकाणे पाहिली. इको पॉइंटवर ओरडल्यावर आपला आवाज परत ऐकू येतो. हा अनुभव फारच मजेशीर होता.
दुपारी आम्ही सर्वांनी एकत्र जेवण केले. गरम गरम पोळी भाजी, पुलाव आणि गोड पदार्थ मिळून जेवण अतिशय स्वादिष्ट होते. जेवणानंतर आम्ही मैदानात काही खेळ खेळलो. शिक्षकांनीही आमच्यात सहभागी होऊन वातावरण अधिक आनंदी केले. संध्याकाळी सर्वांनी मिळून रांगोळी काढली आणि गाणी गायली. शेवटी सर्व विद्यार्थ्यांना आणि शिक्षकांना एकत्र घेऊन छायाचित्र काढले गेले, जे आजही आठवण म्हणून जपले आहे. या सहलीतून आम्हाला खूप काही शिकायला मिळाले. निसर्गाची सुंदरता, स्वच्छता राखण्याचे महत्त्व, एकमेकांशी सहकार्य, वेळेचं नियोजन आणि स्वतःची काळजी घेणे या गोष्टी आम्हाला शिकायला मिळाल्या. तसेच शिक्षकांशी जवळीक निर्माण झाली आणि वर्गातील मैत्री आणखी घट्ट झाली. मी केलेली ही माथेरानची सहल केवळ एक प्रवास नव्हता, तर तो एक अविस्मरणीय अनुभव होता. अशा सहलीमुळे आपले ज्ञान वाढते, मन प्रसन्न होते आणि आयुष्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन सकारात्मक बनतो. या सहलीने मला आनंद दिला, आठवणी दिल्या आणि जीवनभर टिकणारे अनुभव दिले. अशा सहली वारंवार व्हाव्यात हीच माझी मनापासून इच्छा आहे.